राम राम बाबांनो, आज बघा मिस्त्री एकटं जायचं जोडीनं आले तर एक मिस्त्री गेले बघा, का करायचं आहे? यात्रा आहे कुठं, यात्रेला गेलं मिस्त्री भेटा बेज हाय त्या वल्यात राहाय का? दोघं तिघ जण असले मी काम कना कना उरकतो हो. तरी लय फास्ट उरकलं या मिस्त्रीने बघा. असं कुठलं मिस्त्री करत नाही तर दोन रोज एका कामावर येते आणि पुन्हा निघून जाते. तर पण ह्या मिस्त्रीनं एक खोली पूर्ण, ही खोली पूर्ण झाली बघा. आता एवढा शेडा राहिलाय वाढायचा, ती पण आता खिडकी लेवलला आली या ओके मध्ये त्याचं पण होतंय. मिस्त्री हाताखाली माणूस द्यायला असलं का बघा मिस्त्री जाम काम वाढते. कना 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 माल हे सगळं ओके झालं तर मग अडचण येत नाही बघा. तरी निम्मी ही पळ झालीच म्हणा. शेडा वाढला ती पाणी येत नाही बघा, अजिबात पाणी येत नाही. एकच का टाका माल. अजून पाठी कुठं आहे मिस्त्री? आतलं पूर्ण झालं बघा. आतलं हे दगडी भिंती पूर्णच पूर्ण करून टाकलं. ऊन म्हणायचं नाही काय नाही बघा, काम होस तर सुट्टी द्यायची नाही. होतो का ह्याच्यावर? होतो. स्वतः राबल्याशिवाय काय नाही बघा. आपलं पण थोडंफार मदत झाली पाहिजे हो. उन्हानं माल लगेच सुकतोय बघा. ही मिठी की इकडे वाळू इकडे तिकडे मिसळायला लागतंय. माल आहे.
आणू का हे? दोरीवर काम असते बघा, एका लेवल. होय. आळसय लगेच हा.
उन्हानं हे होतं.
गाडी बरोबर हा.
बस बस.
पडचल धमान. गाडी कल्टा लागली मिस्त्री बघा. अडचण झाली हो, इटा जवळ झाली तर झाले संपले. तिकडच्या लोड मधले आणायला लागते बघा.
पाय उभा उभा राहायला पाय.
आता एवढे ह्या थराला खिडकी लावायच्या ना, का अजून एक हे लेवल आहे ना.
लेवल आहे.
आता हे ज्या बघा खिडकी बसवायच्या ह्या शेड्याला, बरोबर.
इथले टायसन करते ते मिस्त्रीला उभा राहिला येत नाही म्हणलं पहिल्यांदा इथल्याच काढावं द्या. मला हा एवढं एवढं वतून घेऊ घे. हा होय, एवढं वतून घे म्हणजे ह्या खिडकीत बसवायची पुन्हा आणतो एवढं. हो हो, यायला हे नळ्यात अडकला असतो राव. होतो वाकसाईट निकडून. मिस्त्री जेवाय सुटत आहेत बघा, अजून जेवाय सुटलं नाही. आबा गेलाय मसाला टाकायला पोस्टात. ये म्हणलं मसाला देऊन 7-8 किलो ऑर्डर होती, तेवढी देऊन द्यायला गेलाय बघा.